डोंबिवलीकर फ्रेंडशिप रन दोन हजार पंचवीस हा भव्य हाफ मॅरेथॉन दरवर्षीप्रमाणे यंदाही kalyan डोंबिवली रनर्स आणि डोंबिवलीकर एक सांस्कृतिक परिवार यांच्या संयुक्त विद्यमाने नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात आला असल्याची माहिती भाजपा प्रदेशाध्यक्ष आमदार तथा डोंबिवलीकर संस्थेचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी दिली. आज झालेल्या पत्रकार परिषदेत या स्पर्धेच्या टी शर्टचे अनावरण करण्यात आले. यावर्षी एकवीस पॉईंट एक किलोमीटर, दहा किलोमीटर, पाच किलोमीटर अशी टप्प्यात ही मॅरेथॉन होणार असून एक पॉईंट सहा किलोमीटर फन रन हे विशेष आकर्षक असणार आहे. हे विशेष आकर्षण असणार आहे. या विविध मॅरेथॉन प्रकारामध्ये आठ वर्षाच्या मुलापासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत प्रत्येकजण सहभाग घेऊ शकतो. सहभागी स्पर्धकांना टी शर्ट, मेडल, ई सर्टिफिकेटचे वितरण करण्यात येणार असून स्पर्धेदरम्यान विविध बक्षिसे देण्यात येणार आहे. kalyan डोंबिवलीसह आसपासच्या परिसरातील नागरिकांमध्ये धावण्याची संस्कृती रुजावी आणि वाढीव लागावी हे ध्येय डोळ्यासमोर ठेवून गेल्या दहा वर्षापासून kalyan डोंबिवली रनर्स ग्रुप ही संस्था समाजात आरोग्यविषयक जागरूकता आणि अनेक प्रेरणादायी उपक्रम राबवत आहे. यावर्षी डोंबिवलीकर फ्रेंडशिप रनमध्ये अनिल कोरवी, दिलीप घागडे, हरिदासन नायर, धृती चौधरी, सुजाता साहू, गगन खत्री हे विख्यात धावपटू सहभागी होणार आहेत. तसेच Ambernath Runners Foundation, Borgaonkar Marathon Champion Sports and Adventures, Kalyan Runners, Mumbra Runners, Palava Runners, Piyush Foundation Ulhasnagar, Runtastic Dilse, Shivratna Academy या संस्थांशी निगडीत धावपटूंचाही यामध्ये सहभाग असणार. जास्तीत जास्त शाळा, कॉलेज, सामाजिक संस्था आणि सर्व डोंबिवलीकरांनी मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहन रवींद्र चव्हाण यांनी केले आहे.
के डी आर हा रनर्स ग्रुप जो आहे, हा ग्रुप ही मॅरेथॉनचं आयोजन करतं. नियमावली ही एखाद्या उच्च कोटीच्या असणाऱ्या मॅरेथॉनप्रमाणे असते. गेल्या वर्षी यामध्ये तीन हजारापेक्षा जास्त स्पर्धकांनी भाग घेतला होता. यावर्षी त्यांनी आत्ता अनाउन्समेंट केली आहे आणि नोव्हेंबरमध्ये ही स्पर्धा होणार आहे. त्यामुळे मला खात्री आहे की या स्पर्धेमध्ये हजारो स्पर्धक भाग घेतील. या स्पर्धेचं आयोजन हे kalyan डोंबिवली आणि त्याचबरोबर पूर्ण Maharashtra तील असणारे सर्व स्पर्धक हे या स्पर्धांमध्ये भाग घेतात. त्यामुळे या स्पर्धेचा एक वेगळा असा बेंचमार्क हा गेल्या वेळेला सेट झाला आहे. त्यामुळे याही वर्षी होणारी स्पर्धा जी आहे ती नक्कीच गेल्या वर्षीपेक्षा जास्त चांगल्या पद्धतीने के डी आर ग्रुप आणि डोंबिवलीकर एक सांस्कृतिक परिवार आणि त्यांच्याबरोबर असणारे सर्व संयोजक असतील, प्रायोजक आहेत आणि वेगवेगळे रनर्स ग्रुप की ज्यांनी त्यांच्याबरोबर या स्पर्धेमध्ये भाग घेणं आणि नियोजनामध्ये काम करण्याचं ठरवलं आहे, त्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
Bureau report, Janshakti, Kalyan.